आपण पहिल्याच प्रयत्नात यशस्वी झालो पाहिजे असे ध्येय ठेवून तुम्ही या ठिकाणी प्रशिक्षण घ्या. जे काही करायचे ते 110% करा. मनातील न्यूनगंड काढून टाका. मेहनत, मोटिवेशन आणि सुयोग्य मार्गदर्शन हवे. तुम्ही अभ्यासाला सवयीचा भाग बनवा, मग तुम्हाला यश मिळवण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. मला हे आर्मीत जायचे होते, परंतु माझे वडील प्रशासकीय सेवेत असल्यामुळे त्या क्षेत्राकडे माझा कल वळला. प्रशासकीय सेवा आणि आर्मी हे दोन्ही देशसेवेचे दोन भाग आहेत. दोघांचे रस्ते वेगळे असले तरी उद्देश एकच आहे, तो म्हणजे देशसेवा. तुम्ही प्रत्यक्ष सशस्त्र सेना दलात भरती होऊन तेथे देशसेवा करता आणि आम्ही देशांतर्गत लोकांची सेवा करण्याचे काम करतो. दोन्ही गोष्टींमध्ये जे अंतर्गत समाधान आहे ते दोघांचेही सारखेच आहे. या समाधानासाठी आपण देशसेवा केली पाहिजे, असे प्रतिपादन जामखेड येथे नव्यानेच आलेले तहसीलदार तथा प्रशिक्षणार्थी उपजिल्हाधिकारी धनंजय बांगर यांनी केले. जिथे आम्ही सैनिक घडवतो हे ब्रीद घेऊन चालणाऱ्या जामखेड येथील शिवनेरी अकॅडमी येथे दिनांक 12 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजता त्रिदल आजी माजी सैनिक संघ जामखेड यांच्या वतीने शिवनेरी अकॅडमीत भरतीपूर्व प्रशिक्षण घेतलेल्या माऊली कुमटकर, भुजंग बनकर, विकास फाळके, बीजी सेंटर पुणे, तर सोमनाथ शेळके, मराठा सेंटर बेळगाव अशा चार मुलांची निवड झाली आहे. या यशस्वी बहादूर अग्निवीरांचा भव्य सत्कार शिवनेरी अकॅडमीत करण्यात आला. यावेळी त्रिदल आजी माजी सैनिक संघाच्या वतीने नवनियुक्त तहसीलदार धनंजय बांगर यांचाही उपस्थित मान्यवरांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी तहसीलदार धनंजय बांगर, ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, सुनील उगरे, माजी नगरसेवक दिगंबर चव्हाण, विश्वदर्शन न्यूजचे गुलाब जांभळे, त्रिदल आजी माजी सैनिक संघाचे अध्यक्ष कॅप्टन लक्ष्मण भोरे, सचिव शहाजी ढेपे, कोषाध्यक्ष राजकुमार भराटे, सल्लागार सुग्रीव वाडाळे, मार्गदर्शक अरविंद जाधव, सदस्य सतीश ठाकरे, शांतीलाल जायभाय तसेच सुरेश गोसावी, मंडलाधिकारी काळे, संतोष अनभुले, प्रवीण ढेपे आदी मान्यवरांसह त्रिदल सैनिक संघटनेचे सर्व पदाधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर व अकादमीतील प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात व त्रिदल आजी माजी सैनिक संघाचे अध्यक्ष कॅप्टन लक्ष्मण भोरे यांनीही आपली मनोगते व्यक्त केली व निवड झालेल्या अग्निवीरांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिव शहाजी ढेपे यांनी केले.
माझी पार्श्वभूमी तशी प्रशासकीय बॅकग्राऊंडची. माझे वडील सर्व्हिसमध्ये होते, ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये. ते सध्या रिटायर्ड ऑफिसर आहेत. मलाही लहानपणी तुमच्यासारखं सैनिकच व्हायचं होतं, पण वडिलांना सर्व्हिसमध्ये काम करताना बघता बघता थोडासा जो आपला सर्व्हिसमध्ये येण्याचा कल वाढला आणि आर्मीमध्ये भरती होण्याचा जो आपला विचार असतो, थोडासा दुसऱ्या बाजूला गेला. पण मला वाटतं की दोघांचे रस्ते जरी वेगळे आहेत तरी लक्ष एकच आहे, ती म्हणजे देशसेवा. तुम्ही सशस्त्र सेना दलमध्ये भरती होऊन डायरेक्टली तुम्ही देशाची सेवा करता, आम्ही अप्रत्यक्षपणे सेवा करतो, लोकसेवेच्या माध्यमातून आम्ही देशसेवा करतो. पण दोन्ही गोष्टींमध्ये जे अंतर्गत जे आपल्याला समाधान आहे ते मला वाटतं की दोघांचंही सारखं आहे आणि या समाधानासाठी आपण देशसेवा केली पाहिजे.
सैन्यामध्ये भरती होणं ही एक गौरवाची बाब आहे आणि ती <clears throat> गौरवाची बाब पूर्ण करण्यासाठी या मैदानावरती तुम्ही गेल्या अनेक वर्षे सराव करता, प्रॅक्टिस करताय आणि त्याचं फळ म्हणजे हे चारही तरुण आज सैन्यामध्ये भरती होत आहेत. निश्चित कष्टाशिवाय फळ मिळत नाही असं म्हणावं लागतं आणि त्या कष्टाने आपण सगळ्यांनी फळ मिळवलं. आपला शारीरिक बल, बौद्धिक बलावरती आता नोकऱ्या अवलंबून आहेत. नोकरीसाठी स्पर्धा आहे, नोकरीसाठी रस्सी खेच आहे, परंतु ही सगळी स्पर्धा पार करत करत तुम्हाला तो पल्ला गाठायचा असतो. मी शारीरिक आणि बौद्धिक बलावर यासाठी म्हणलो की आता समोर बसलेले तहसीलदार, मला वाटतं ते उपजिल्हाधिकारी म्हणून सिलेक्ट झालेले आहेत. आता ट्रेनिंग म्हणून तहसीलदार आपल्याकडे आलेले आहेत. बौद्धिक बलावर त्यांनी जिल्ह्याचे मुख्य पद संपादित केलेलं आहे आणि तुम्ही शारीरिक बलावरती सैनिकाचं पद संपादित केलेलं आहे. म्हणजे त्याचंही बौद्धिक आहेत, परंतु दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. म्हणजे आता या स्पर्धेच्या जगामध्ये स्पर्धा केल्याशिवाय कुणाला काही मिळत नाही एवढं निश्चित आहे. आणि ही स्पर्धा ही हेल्दी आहे. आपली देशाची लोकसंख्या फार मोठी आहे आणि म्हणून स्पर्धा ही फार मोठी आहे आणि या स्पर्धेतून आपल्याला कुठेतरी काही मिळतंय का हा प्रयत्न केला पाहिजे. देशाच्या संरक्षणामध्ये एखादी नोकरी मिळणं हे फार भाग्याचं असतं. जरी आधुनिक युग असलं तरी सैन्य दलाला फार महत्व आहे. पुराण कथामध्येही सैन्य दलाला महत्व होतं, इतिहासामध्येही सैन्य दलाला महत्व आहे आणि आजही जगामध्ये कुणाचं सैन्य भारी आहे याच्यावरती जगाचं नेतृत्व अवलंबून आहे.
सर, आपली ही शिवनेरी अकॅडमी 2014 मध्ये, 1 जून 2014 मध्ये याची स्थापना झाली. आतापर्यंत या अकॅडमीमधून 251 विद्यार्थी सर्व दलात, आर्मी, पोलीस आणि बाकी इतर पॅरामिलिटरी फोर्सेसमध्ये गेलेले आहेत. त्याच्यामध्ये 16 मुली गेलेल्या आहेत महाराष्ट्र पोलीसमध्ये. आणि आपल्या जामखेड पंचकृषीमध्ये आमचं स्वप्न आहे की आपल्या प्रत्येक घरात ज्याप्रमाणे दारात तुळस असते, तसं आम्हाला प्रत्येक घरात एक सैनिक देशासाठी द्यायचा आहे. हे आमचं स्वप्न आहे.
आणि हे करत असताना फक्त सैनिकच नव्हे तर देशप्रेम, परत सगळ्याच गोष्टीबद्दल त्याला एक चांगला नागरिक देशासाठी घडावा, देशाप्रती काहीतरी वेगळं करावं, हे आमचं स्वप्न आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव शिवनेरी अकॅडमी हे आम्ही दिलेलं आहे, जन्मस्थान आहे. परंतु त्यामागे जसे हे चार शब्द आहे, शिवनेरी, शी म्हणजे शिस्तीतून युवकांना घडवणारी, व म्हणजे वरिष्ठांचा मान राखणारी, ने म्हणजे नेहमी सत्याला सामोरे जाणारी आणि री म्हणजे रीतिरिवाजानुसार भारतीय संस्कृतीला मानणारी, जपणारी ही शिवनेरी अकॅडमी आहे. आणि म्हणून आज आपण सकाळी प्रोग्राम ठेवण्याचं एकच कारण, कारण विद्यार्थी परत कॉलेजला जातात, बाहेर जातात आणि हे आमचे चार सिलेक्टेड बहादूर विद्यार्थी हे जाणार आहेत 13 तारखेला आणि म्हणून आम्ही इमर्जन्सी प्रोग्राम ठेवला. आता त्यांचा 8 दिवसापूर्वी रिझल्ट लागलेला होता. आपण सर्वच जण, खास करून साहेबांनी आपल्याबद्दल सांगितलं, साहेब 2 दिवस झाला आहे, साहेबांचा माझा परिचय सुद्धा नव्हता, परंतु साहेबांच्या काल मी ऑफिसमध्ये गेलो, त्यांनी एका शब्दातच त्यांनी सांगितलं की ठीक आहे साहेब, मी येतो आणि त्यांचे अनुभव त्यांनी आपल्यासमोर शेअर केलेले आहेत. आणि नक्कीच त्यांच्या दोन शब्दावरून दिसतं की साहेबांना नक्कीच सैनिकाबद्दल आदर, गर्व आहे. आणि भविष्यात जोपर्यंत साहेब जामखेडमध्ये आहे, आमची साहेब त्रिदल सैनिक संघटना आहे आणि ही त्रिदल सैनिक संघटना प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग कोणतेही शासकीय, कोणतेही सामाजिक, कोणतेही कार्य असो, त्यामध्ये आमची संघटना धडाडीने भाग घेते. आणि आपण सर्वजण सकाळ सकाळ वेळात वेळ काढून या सत्कार सोहळ्याची शाबासकीची थाप देण्यासाठी येथे आलात. मी परत आपण या ठिकाणी जेथे आम्ही सैनिक करतो, शिवनेरी अकॅडमीच्या वतीने, आमचे त्रिदल सैनिक संघटना सर्व सैनिकाच्या वतीने आपले खूप खूप जोरदार टाळ्यांनी स्वागत करतो. आणि आमचे जे चार जवान चाललेले आहेत, चार जवान जे चाललेले आहेत, त्यातले तीन जवान BG Bombay engineering group Khadki या ठिकाणी तीन जवान चालले आहेत आणि एक जवान शेळके तो मराठा लाईट इन्फंट्री रेजिमेंटल सेंटर बेळगाव या ठिकाणी झालेला आहे. या चारही जवानांना आपल्या सर्वांच्या वतीने त्यांची भावी सर्व्हिस एक चांगल्या प्रकारे जावो आणि एक कुठेतरी त्यांनी बेस्ट असा आपली इमानी इतबारे सर्व्हिस पूर्ण करो, या आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो.